पण जर कोणी मोदींना देव मानत असतील, माना, माझं काही म्हणणं नाही, पण तुम्ही त्यांची तुलना आमच्या दैवताबद्दल करू नका. हे आमचं दैवत आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे दैवत आहे. आणि जे कोणी कोणाची तुलना आमच्या महाराजांबरोबर करतात ती माणसं निर्बुद्ध आहेत, निर्बुद्ध आहेत. काय एक तरी मला साम्य दाखवा. छत्रपती शिवाजी महाराज जे ज्यांच्या आज्ञापत्रात लिहिलेलं होतं की याद राखा, आपल्या सगळ्या सरदारांना वगैरे लिहिलं होतं, मावळ्यांना सुद्धा सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला देखील हात लागला तर याद राख. आणि माझा शेतकरी आत्महत्या करतोय, महाराष्ट्रामध्ये आत्महत्या वाढतायत, त्याला आपत्ती काळामध्ये मदत मिळत नाहीये, पीक विमा योजना ती मिळत नाहीये, संकटामध्ये धावून येईल असं काही होत नाहीये, जनधन योजनेचं काही जनगणमनच झालेलं आहे, काही त्याच्यात काही मिळतच नाहीये. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणी असेल, मग तो रांझ्याचा पाटील असेल, आणखीन कोणी असेल, ज्यांनी ज्यांनी महिलांची विटंबना केली त्याला कठोर शासन, त्याच्या हातपाय तोडून त्यांनी शासन केलेलं आहे. हे छत्रपती शिवाजी महाराज, म्हणून आम्ही म्हणतो ती शिवशाही. आणि ज्यांच्याबरोबर तुम्ही तुलना करतायत, मणिपूरमध्ये अजूनही जात नाही, दोन महिलांची विटंबना झाली, काय काय केलं ते अंगावरती काटा येतो, ते म्हणजे बघायला बघत पण नाही, बघितलं पण नाही आणि ऐकवत पण नाही. पण एवढं होऊन सुद्धा जी व्यक्ती त्याच्याबद्दल काही बोलायला तयार नाही, तिकडे जायला तयार नाही, ती महाराजांच्या बरोबरची होऊ शकते? आणि मग मी म्हणतो ते पुन्हा सांगतो की जे कोणी कोणाची तुलना महाराजांबरोबर बोलत असतील ते कोणी असले तरी निर्बुद्ध आहेत, बिंडोक आहेत, बिंडोक आहेत, कोणी असतील ते. हा कोणता न्याय आहे? बरं, एक गोष्ट अशी आहे की यांचं काय म्हणणं आहे की आपकी बार काय म्हणतायत 400 पार. मग 400 पार जर तुमची आत्ता होण्याची तयारी असेल, मग तुम्हाला नितीश कुमार का लागतात? नितीश कुमार का लागले? मग जो काही कारभार चाललेला आहे म्हणजे मोदी गॅरंटी, मोदी सांगतात की अमुक अमुक होगा, हे मोदी गॅरंटी आहे. म्हटलं बरोबर आहे, मोदी गॅरंटी आहेच, कारण इकडच्या वर्तमानपत्रात किती बातम्या आल्यात माहिती नाही, पण मी येताना मुंबईतली वर्तमानपत्र पाहिली, काही बातम्या कापून पण आणल्या. एकाच वृत्तपत्रात दोन बातम्या आहेत. एका बाजूला हेमंत सोरेन यांना अटक, घोटाळ्या प्रकरणी ईडीकडून अटक, आणि बाजूला एक बातमी आहे अजित पवार यांना क्लीन चिट, मोदी गॅरंटी. भ्रष्टाचार करा, भाजपात या, कुछ नाही होगा, मोदी गॅरंटी आहे. तुम्हाला मुख्यमंत्री पद मिळेल, तुम्हाला उपमुख्यमंत्री पद मिळेल. आरोप करणारे हेच, पक्षात घेणारे हेच, क्लीन चिट देणारे हेच, आणि जे सोबत येत नाहीत, म्हणजे एकाच दिवशी नितीश कुमार भाजपासोबत गेले, ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, आणि त्याच दिवशी त्याच्या दुसऱ्या दिवशी लालू प्रसाद आणि तेजस्वीला ईडीचं summons. Modi guarantee, Modi guarantee. या सगळ्या गॅरंट्या तुम्हाला परवडणार आहेत? परवडणार आहेत? म्हणजे जर मी असं म्हटलं की जे विरोधात हुकुमशाहीच्या विरोधात राहतील त्यांना हे तुरुंगात टाकतायत, मग तुम्ही विचार केला पाहिजे. आणि आज सुद्धा मी सांगतो, इकडे जर का कोणी भारतीय जनता पक्षाचे खबरे आले असतील, RSSचे आले असतील, नाही येऊ शकतात, उलट त्यांना मी त्यांच्याशी मी बोलायला तयार आहे. आणि जर का तुम्ही जर लाईव्ह दाखवत असाल तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामधले जे RSSचे कार्यकर्ते आहेत आणि भाजपचे कार्यकर्ते आहेत त्यांना मी सांगतोय की अरे तुम्ही आता तरी डोळे उघडा. ही लढाई केवळ भाजप विरुद्ध विरोधी पक्षाशी नाहीये, ही लढाई लोकशाही विरुद्ध हुकुमशाही आहे. तुम्ही ज्यांच्यासाठी सतरंजा घालता आहात, ज्यांच्या मागे लगबग लगबग सगळी उठाबशा करता आहात, त्यांच्या हातामध्ये पुन्हा देश देणार असाल तर याचा अर्थ तुम्ही तुमच्या पुढच्या पिढ्या या हुकुमशहाच्या ताब्यामध्ये देत आहात. पुढच्या पिढ्या तुम्हाला माफ करणार नाहीत.